राजगडावरील चिलखती बुरुज पाहून झाल्यावर सोळा माचीकडे जात असतानाच उजव्या बाजूला भिंतीच्या कोनाड्यात गणपती बाप्पाची मूर्ती तुम्ही बघू शकता आणि त्याच्याच पुढे पायऱ्यावरून खाली येत असतानाच उजव्या बाजूला सुवेळा माचीचा तटबंदी दरवाजा लागतो. राजगडावरील हा सुवेळा माचीचा तटबंदी दरवाजा एका गुप्त दरवाजाचे स्वरूपाचे काम करत होता आणि अशा स्वरूपाची वाट आपल्या महाराजांना आणि आपल्या मावळ्यांना ही चांगल्या प्रकारे ठाऊक होती. राजगडावरील या सोवळ्या माचीवर आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, भविष्यातील सुरक्षिततेच्या दृष्टीने ही वाट बनवली गेली होती आणि याच्याच पुढे वरती गेल्यानंतर आपल्याला नेड लागते.